म्हणजे
आमचा प्रॉब्लेम काय, मला डायरेक्ट sujayvikhe साहेबांशी बोलायचे.
काय बोल काय बोलायचं काय तुला?
माझा पर्सनल विषय असेल काही, वैयक्तिक माझा प्रॉब्लेम असेल, मी बोलू शकतो त्यांच्यासोबत ना.
अरे दादा, पण तुला बोलायचं काय नेमकं ते तर सांग ना.
मी जवळवाडीचा लोकप्रतिनिधी आहे, मला त्यांच्यासोबत बोलायचं आहे.
अरे बाबा,
विषय काय आहे माझा मला माहिती आहे, मी त्यांच्याशी बोलू शकतो, मला त्यांच्याशी बोलायचं आहे.
अरे तुला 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 त्यांच्याशी बोलायचं, पण मला ते त्यांना कॉन्टॅक्ट करून द्यावं लागेल ना.
हा, तुम्ही माझा कॉन्टॅक्ट करून देणार आहेत का?
मी तुझं कॉन्टॅक्ट करून देतोय, पण तुझा विषय काय मला कळायला पाहिजे की नाही?
हा, कळू शकतो. मी अंजूबापू गोल्हार साहेबांना बोललेलो आहे, मी माझं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आहे.
त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आहे तुझं?
हा, मी त्यांना बोललो आहे, त्यांना कॉल केला आहे, संपला विषय.
मग त्यांना काय कॉल केला तू?
मी त्यांना सांगितलं मला त्यांना भेटायचं आहे, त्यांनी गाडी थांबवली नाही. मी त्यांना काय शिव्या दिल्या का अगोदर? त्यांनी का बोलत नाहीत आम्हाला? आम्ही त्यांचे प्रतिनिधी, आम्ही त्यांना लोकसभेला मतदान करतो, मग ते आमच्याशी बोलू शकत नाहीत का?
अरे दादा,
आम्ही डायरेक्ट शिव्या दिल्या का त्यांना?
तू
डायरेक्ट शिव्या दिल्या का?
डायरेक्ट शिवाय नाही दिलं, मग काय केलं तू?
काय केलं त्यांना? मी माझी लोणी प्रवरा हॉस्पिटल आपलं आहे माहिती आहे ना, मी तिथं ॲडमिट होतो.
हां
मी त्यांना कॉल केला होता, अंजूबापू गोल्हार त्यांचे पी ए फोन उचलतात, मग तुम्ही पण त्यांचे पी ए आहेत,
हां.
मग तुम्ही पी ए फोन उचलतात, ते आमचा फोन उचलू शकत नाहीत का? आमच्या मतदानाच्या टायमाला तुम्ही आमच्या गावात येता, मतदान मागता, आमचा फोन उचलू शकत नाहीत का तुम्ही?
अरे दादा, तुझा प्रत्येकाचा फोन उचलायचा.
प्रत्येकाचा फोन उचलता, मग प्रत्येकाच्या मतदान मागायला का गावात येता तुम्ही? मग येऊ नका जवळवाडी गावात येऊ नका. माझ्या मागं ब्याऐंशी लोक आहेत, माझ्या गावातले ब्याऐंशी मतदान पडणार नाही तुम्हाला.
लिहून घे माझा.
संपला विषय. कशाला फोन लावता मला? नका लावू फोन.
अरे म्हणजे ते कसं वरून आपलं.
माझं चुकलंय ना, तुम्हाला वाटतं ना माझं चुकलंय, तुम्ही मला फोन करू नका ना, काही प्रॉब्लेम नाही.
अरे बाबा, तू तक्रार सांगायची ना, तुझी काय तक्रार आहे ते सांगायची ना.
माझी तक्रार आहे ना, माझी तक्रार हे बघा, लोणी प्रवरा त्यांचा कारखाना आहे, लोणी प्रवरा हॉस्पिटल त्यांचं आहे. मग आम्ही कॉल करतो त्या टायमाला जर एखादा भिकारी लो माणूस असला तर त्यांना मदत होत नसली तर तुमचा उपयोग काय आहे मला एवढं सांगा.
हां.
आणि जर आमची चुकत असलं ना, तुम्ही आम्हाला सांगा काय आहे ती.